पत्नीसोबत अनैतिक संबंधाच्या संशयातून दोन तरुणांनी मिळून एकाची गोळी झाडून हत्या केली होती. या प्रकरणातील एकच आरोपी पोलिसांना सापडला होता, पण दुसरा आरोपी फरार झाला होता. काही महिन्यांपासून पोलीस त्याच्या मागावर होते. दुसरा आरोपी सिराज शहा याला काल डोंबिवलीमधून पोलिसांनी अटक केली आहे. मानपाडा पोलिसांनी त्याला पश्चिम बंगाल पोलिसांच्या ताब्यात दिलाय. सिराज हा डोंबिवली MIDCमध्ये मजूर म्हणून काम करत होता. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पश्चिम बंगाल राज्यातील हुगळी येथील डंकुणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत फेब्रुवारी महिन्यात बंटी साव या व्यक्तीची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या हत्येतील मुख्य आरोपी अनिल साव याला पोलिसांनी अटक केली. मात्र या हत्येत सहभागी असलेला दुसरा आरोपी सिराज शहा हा पसार झाला होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. पश्चिम बंगाल येथील डंकुणी पोलिसांनी मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाणे यांना याची माहिती दिली. कल्याणचे DCP Atul झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीला शोधण्याचं काम सुरू झालं. मानपाडा पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. अखेर मानपाडा पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी महेश राळेभात यांच्या पथकाला एक माहिती मिळाली. डोंबिवली MIDCत एक मजूर गेल्या 2 महिन्यांपासून काम करत आहे. तो पश्चिम बंगालचा आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्या मजुराला ताब्यात घेतले. तो मजूर दुसरा कोणी नसून हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी सिराज शहा होता. अखेर पोलिसांनी सिराज शहाला मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याला आता पश्चिम बंगाल पोलिसांच्या ताब्यात दिलाय.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.